shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. कुटुंबाची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी काही खास उपायसुद्धा करायचे आहेत, त्यामुळे आपले पितृ जे आहेत तर ते प्रसन्न होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार असून एक डिसेंबरला म्हणजेच रविवारी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही एक डिसेंबर म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो. विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशु, पक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजेच घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्या अगोदर आपण छोटे छोटे काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला कार्तिक अमावस्येला करायचे आहेत.
अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुष सुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी केले तरी सुद्धा चालतात. हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर ते अत्यंत प्रभावी आहेत. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला भरभरून यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर तुम्हाला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहेत. स्नान करून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे, तर आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. आपल्याला घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजेच आपल्या पूर्वजांचे स्थान असते, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे आहे. त्यामुळे पितर तृप्त होतात आणि आपला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अवश्य न चुकता करायचा आहे. अमावस्या तिथी आहे ती पितरांना समर्पित असते, त्यामुळे या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असू तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होते. यानंतर या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट उंबरठ्याचे लेपन जे आहे तर ते करण्यासाठी वापरायचे आहेत. यामुळे घरात नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहेत आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा अवश्य करायची आहे. धूप अगरबत्तीने ओवाळायचे आहेत. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर घरातील जाळी जळमाटे या अमावस्येच्या दिवशी अवश्य काढावे. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती घराबाहेर निघून जात असते. त्याचबरोबर गॅस ओटा आणि गॅस शेगडीची सुद्धा तुम्हाला स्वच्छता करून झाल्यावर पूजा अवश्य करायची आहे. हळदी कुंकू, फुले, अक्षदा वाहून पूजा करायची आहेत. तसेच स्वयंपाकघराच्या भिंतीवर सुद्धा ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकची देखील पूजा तुम्हाला करायची आहे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो दिवा वापरणार आहे तर तो मातीचाच असावा, म्हणजे मातीच्या पंतीने तुम्हाला ओवाळून ही पूजा जी आहे तर ती करायची आहे, कारण मातीच्या दिव्याने माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आणि ही मातीची पंती जी आहे तर ती एका ताटामध्ये घेऊन ते ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवावे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजासुद्धा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षदा अर्चन करावे, म्हणजेच तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. तसेच घरातील फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडासा कापूर, खडे मीठ टाकून घरातील फरशी जी आहे तर ती पुसायची आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील देव जे असतात तर ते स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व दिवे आणि पूजेचे जे साहित्य आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करावे. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचे आहेत. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापुराचे जे दोन दोन तुकडे असतात म्हणजे कापराच्या ज्या वड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. सायंकाळी आपल्याला घरामध्ये कापूर जो आहे तर तो अवश्य जाळायचा आहे. या कापुरासोबत आपण दोन लवंगा, दोन वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो ठेवून आपल्याला हे घरामध्ये जाळायचं आहे आणि याचा धूर हा सर्व घरभर तुम्हाला पसरवून धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचे नाही, खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही. बाहेरचे खायचे शक्यतो या दिवशी टाळावे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तुम्ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने देखील काढू शकता किंवा सुक्या मिरच्या, खडे मीठ घेऊन तुम्ही ही नजर काढू शकता. यानंतर हे सर्व साहित्य जे आहे तर ते अग्नीमध्ये तुम्हाला जाळून टाकायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला अवश्य जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास हा होत नाही. तुळशी मातेला देखील या दिवशी अकरा प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या दिवशी आपापल्या यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या रात्री झोपण्यापूर्वी जे आपल्या घरामध्ये पिण्याचं पाणी असते तर त्या पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ म्हणजे माठ असेल, फिल्टर असेल तर त्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते, म्हणून पितृशांतीसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे.
तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडेसे केसर आणि थोडीशी हळद नक्की टाकावी, यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवशी गाईला एक गुळाचा खडा आणि चपाती ही अवश्य खाऊ घालावी, यामुळे घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही राहत नाही. तसेच आपल्या संपत्तीमध्ये वाढही अवश्य होते. तर हे जे उपाय आहे तर हे तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. अमावस्या दोन दिवस असणार आहे. उद्या शनिवार आहे तर उद्याच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी अशी दोन दिवस ही कार्तिक अमावस्या साजरी केली जाणार आहेत. यामुळे हे जे उपाय आहे तर हे तुम्ही शनिवारी किंवा रविवारी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.